नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाळवा तालुक्यातील येल्लूर येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेला टाचण्या टोचल्याचे, लिंबू फिरवल्याचे आढळून आले आहे. यामुळे पुरोगामी ओळख असणाऱ्या जिल्ह्याला डाग लागला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नुकत्याच महानगरपालिका निवडणुका पार पडल्या असून आता राज्यातील प्रमुख जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद निवडणुका पार पडत आहेत आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूने जोरदार प्रचार सुरू आहे. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी होत असते, मात्र पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या आणि पुरोगामी चळवळीला ताकद देणाऱ्या सांगली जिल्ह्यात आज एक विपरीत घडलेलं आहे. वाळवा तालुक्यातील येल्लूर येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेवर करणी केलेली आहे. ज्या भागात हा प्रकार घडला त्या भागात भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या वहिनी हर्षाली राहुल महाडिक या जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्या प्रमुख विरोधी आहेत. नुकतेच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयवंतराव पाटील यांच्यावर टीका करताना स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यामुळे मोठा वाद उत्पन्न झाला होता आणि आता या नव्या प्रकारामुळे नवा वाद होण्याची चिन्हे दिसत आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.